मी आता महाबळेश्वर आणि वाईमधून प्रचार करून आज खंडाळा तालुक्यामध्ये आलो आहे खंडाळा तालुका हा या विधानसभेचा जो आमदार तो ठरवणार आहे त्यामुळं एक भूमिपुत्र म्हणून या तालुक्यामधून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उठाव होणार आहे या या तालुक्यामधून जवळपास एक लाख वीस हजार आहे आणि आत्तापर्यंत फक्त मतदानासाठी या तालुक्याचा वापर करण्यात आला आज या ठिकाणी जे उमेदवार समोर दिलेले आहेत महाआघाडी असेल किंवा महायुती असेल या दोन्ही दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी फक्त घराणेशाहीला चालना दिलेली आहे आणि मला वारसा नाही आहे मी एक शेतकऱ्याचा मुलगा त्यामुळं मला डावलण्यात आलं आहे आणि त्यामुळं मला आज अपक्ष लढण्या लढावं लागतं परंतु मी अपक्ष लढतो आहे तो म्हणजे एक सक्षम पर्याय या विधानसभा मतदारसंघाला देण्यासाठी मी अपक्ष लढतो आहे आणि मला खात्री आहे सर्वसामान्यांनी माझी लढाई ताब्यामध्ये घेतलेली आहे त्यामुळं सर्वसामान्य जनता जे करू शकेल ते कुणी करू शकत नाही भल्याभल्यांना पाणी पाजलेलं हे सर्वसामान्य जनतेने पाजलेलं आहे इंदिरा गांधीसारखीला देखील पराभूत व्हावं लागलं होतं आणि त्यामुळं या विधानसभेमध्ये हे जे घराणेशाहीवरती जे समोर आलेले जे आमचे आमदार आहेत विद्यमान त्यांना यावेळी शंभर टक्के ही जनता घरी बसवणार आहे तुम्हाला सांगायचं तर पंधरा वर्ष झालं हे आमदार आहेत परंतु यांनी मूलभूत सुविधा देखील आमच्या मतदारसंघाच्या ते सोडवू शकलेले नाही आहेत आज या ठिकाणी औद्योगिक मोठी क्रांती झाली आहे परंतु त्या औद्योगिकरणामध्ये आमच्या भूमिपुत्रांना कुठेही समाविष्ट केलं जात नाही आहे बाहेरची लोकं या ठिकाणी येऊन पोट भरत आहेत आणि आमचा भूमिपुत्र फक्त इथं रोजंदारीवरती काम करतो आहे त्याचप्रमाणे आमचा आमचे जे पाण्याचे प्रश्न आहेत ते दुर्लक्षित आहेत कुठल्याच विषयामध्ये आमदार सक्षम ठरलेले नाही आहेत आणि आता है कि एक एक ने ने ते भाषणं घेऊन सांगतायत की मी तुमच्या उपसा सिंचन योजनातून एक गुण एक थेंब पाणी जाऊन देणार नाही अहो वर्षानुवर्ष आमचं पाणी दुसऱ्यांनी पळवून नेलं तेव्हा तुम्ही काय करत होता आणि म्हणून तुम्हाला तुमची जागा दाखवायची वेळ यावेळी आता आमची या जनतेने ताब्यात लढा घेतला आहे ते दाखवतील तुम्हाला